सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. वादळी पाऊस आणि ढगाळ हवामानामुळे कमाल तापमानात मोठी घट झाली आहे. आज मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पश्चिम मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 1.5 ते 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्यापासून उत्तर महाराष्ट्र, कोकण ते अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. आगमनास पोषक वातावरण असल्याने मान्सून अंदमान आणि निकोबार बेटांवर दाखल होण्याचे संकेत आहेत. राज्यात वादळी पाऊस आणि गारपिटीने हजेरी लावली आहे. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, नगर आणि पुणे जिल्ह्यात तसेच विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झाली. आज मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सातारा आणि कोल्हापूर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर तसेच विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली येथे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये आज जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. राज्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य राजस्थानपासून उत्तर झारखंडपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे, जो वायव्य आणि पूर्व मध्य प्रदेश आणि उत्तर छत्तीसगडसारख्या भागातून जात आहे. त्यामुळे पावसाळी आणि वादळी हवामानाची परिस्थिती निर्माण झाली असल्याचे हवामान खात्याने सांगितले आहे. राज्यात प्रामुख्याने कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. काही भागात ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वाहणारे वादळी वारे आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरसह कोकणातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर येथील तापमान 30 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, तर रात्रीच्या वेळी 28 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येईल. नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर भागातही हलक्या पावसाची शक्यता आहे. तर नागपूर आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. काही ठिकाणी गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, लातूर, जालना या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगर येथे हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. विदर्भात कुठे पाऊस होणार? विदर्भात वाशिम, नागपूर, अकोला, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि वर्धा येथे पाऊस येत्या 4 दिवसात हजेरी लावण्याची शक्यता आहे. राज्यात ऐन उन्हाळ्यातच पावसाळा सुरू असल्याचं फील होत आहे. अशातच आता येत्या 5 दिवसात महाराष्ट्रात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दरम्यान अवकाळी पावसासह गारपिटीचाही अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भातील काही जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यात सध्या ढगाळ वातावरण असून येथेही आज आणि आगामी काही दिवस पावसाची शक्यता राहील. मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यात पावसाचा इशारा आहे? तर मित्रांनो, मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, लातूर, जालना या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगर येथे हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच विदर्भात वाशिम, नागपूर, अकोला, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि वर्धा येथे पावसाची आगामी 4 दिवस शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात कुठे पाऊस होणार? तर मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर येथे पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आगामी 5 दिवसात येथे अवकाळी पाऊस कोसळू शकतो. यासह मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात बरसात होऊ शकते, असेही हवामान खात्याचे मत आहे. पुण्यात काय स्थिती राहील? पुण्यात ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. पुण्यातील तापमानातही कमालीची घट दिसून आली आहे. जवळपास 30 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. काय आहे पावसाचे कारण? महाराष्ट्रासह छत्तीसगड, मध्य प्रदेश येथेही पावसाचा अंदाज आहे. नैऋत्य राजस्थानपासून उत्तर झारखंडपर्यंत कमी दाबाचे क्षेत्र पसरले आहे, जे वायव्य आणि पूर्व मध्य प्रदेश आणि उत्तर छत्तीसगडसारख्या भागातून जात आहे. सध्याच्या पावसाळी आणि वादळी हवामानामागील हेच कारण आहे. भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रासाठी एक अत्यंत गंभीर स्वरूपाचा इशारा दिला आहे. राज्यात अतिवृष्टीचे मोठे संकट ओढवण्याची शक्यता वर्तवली आहे. गेल्या 2 दिवसांपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेती क्षेत्राला मोठा फटका बसला आहे. तर मुंबईसारख्या महानगरातील नोकरदार वर्गालाही अनेक अडचणीचा सामना करावा लागला आहे.
IMDने आज राज्यातील तब्बल 18 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा हाय अलर्ट घोषित केला असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील केले आहे. बुधवारी मुंबई आणि उपनगरांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाने रेल्वे वाहतुकीचे वेळापत्रक कोलमडून टाकले होते. अनेक ठिकाणी लोकल रेल्वेच्या ओव्हरहेड वायरवर झाडांच्या फांद्या कोसळल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती, ज्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झाले. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार ही पावसाची स्थिती आजही कायम राहणार असून वाऱ्याचा वेगही प्रचंड राहण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशपासून ते कोकण किनारपट्टीपर्यंत एक विस्तृत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असल्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता बळावली आहे. IMDने आज विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मुंबई परिसरात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या काळात विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होऊ शकतो असाही अंदाज आहे. ज्या 18 जिल्ह्यांना आज पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे त्यामध्ये रत्नागिरी, ठाणे, मुंबई, पालघर, अहिल्यानगर, पालघर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणांना सज्ज राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त आज विदर्भामध्येही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. यामुळे या भागातील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. एकंदरीत महाराष्ट्रावर घोंगावणारे हे पावसाचे संकट पाहता नागरिकांनी हवामान खात्याकडून वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचनांकडे लक्ष द्यावे, अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित स्थळी राहावे असे सूचित करण्यात आले आहे. अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे. सखल भागात पाणी साचण्याची आणि वाहतुकीत अडथळे निर्माण होण्याची शक्यता असल्याने सर्वांनीच सतर्क राहणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.